नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये ग्रॅम आणि किलोग्रॅम विषयी बेसिक माहिती पाहणार आहोत आणि थोडी बेसिक माहिती पाहून आपण यावरची काही एक्झाम्पल सुद्धा घेणार आहोत आणि तेही एकदम सोप्या ट्रिक्सने. तर बघा, तुम्हाला ही सगळी बेसिक माहिती मी अगोदर सांगणार आहे, कारण काही काही मुलांना ही माहिती सुद्धा म्हणजे माहीत नसते. म्हणजे इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांना ही जी बेसिक माहिती आहे ती माहीत नसते. त्यामुळे अगोदर तुम्हाला ही सगळी माहिती मी सांगणार आहे आणि सोप्या ट्रिक्सने यावरची एक्झाम्पल कशी लिहायची ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आता आपण कुठेही दुकानामध्ये वगैरे जातो आणि तिथे गेल्यानंतर आपण कोणतीही वस्तू आणतो. मग ती 1 किलो आणतो किंवा पावशेर आणतो किंवा अर्धा किलो आणतो किंवा सव्वा किलो आणतो, पाऊण किलो आणतो. तर त्यालाच म्हणायचं म्हणजे त्याचं ग्रॅममध्ये रूपांतर कसं करायचं, तर तुम्हाला हे पण मी सांगणार आहे. म्हणजे किलोचं ग्रॅममध्ये रूपांतर कसं होतं ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं काही थोडी माहिती मी लिहिलेली आहे बघा. तर 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम. बघा, जेव्हा लहान मुलं किंवा आपण कुणीही असू दे, जेव्हा आपण दुकानामध्ये 1 किलोग्रॅमची 1 किलो काहीतरी आणायला जातो, समजा जर आपण 1 किलो साखर पाहिजे आपल्याला, तर तो जो इलेक्ट्रिकल जो काटा असतो तर त्यावर बरोबर 1000 ग्रॅम यावं लागतं, म्हणजे ते बरोबर 1 किलो झालं. तर अशा प्रकारे बघा, जर आपल्याला अर्धा किलो पाहिजे असेल तर तिथं बरोबर 500 ग्रॅम आलं पाहिजे. जर पावशेर हवं असेल तर 250 ग्रॅम तिथं आलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे सर्व जी बेसिक माहिती आहे ते आपण अगोदर माहीत करून घेऊया आणि मग आपण उदाहरणाकडे जाऊया. तर 1 किलोग्रॅम म्हणजेच 1000 ग्रॅम. त्याचप्रमाणे बघा, 2 किलो म्हणजेच 2000 ग्रॅम, 3 किलो म्हणजेच 3000 ग्रॅम, 4 किलो म्हणजे 4000 ग्रॅम, 5 किलो म्हणजे 5000 ग्रॅम, त्यानंतर अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम, एक पाव म्हणजेच पावशेर म्हणजेच 250 ग्रॅम, बरोबर. त्यानंतर सव्वा किलो, सव्वा किलो म्हणजे किती, तर 1 किलो आणि 250 ग्रॅम म्हणजेच 1 किलो आणि पावशेर, त्याला आपण सव्वा किलो असं म्हणतो. त्यानंतर 1.5 किलो, 1.5 किलो म्हणजेच किती, 1 किलो आणि 500 ग्रॅम म्हणजेच 1 किलो आणि अर्धा किलो, त्याला आपण 1.5 किलो असं म्हणतो. 1.5 किलो म्हणजे याचं ग्रॅम्समध्ये रूपांतर 1 किलो आणि 500 ग्रॅम. त्यानंतर पाऊण किलो, पाऊण किलो म्हणजेच किती, 750 ग्रॅम. पाऊण किलोचं ग्रॅममध्ये रूपांतर कसं होतं, 750 ग्रॅम म्हणजेच पाऊण किलो. त्यानंतर 1.75 किलो, 1.75 म्हणजे काय, तर 2 व्हायला थोडंसं कमी असतं, म्हणजेच किती, 1 किलो 750 ग्रॅम, याला आपण 1.75 किलो असं म्हणतो. म्हणजे फक्त इथं 250 ग्रॅम कमी असतं 2 किलो होण्यासाठी.
म्हणजेच 1.75 किलो म्हणजेच 1 किलो आणि 750 ग्रॅम. तर हे असं प्रत्येक ह्याचं आपल्याला करत जावं लागतं आणि मग याचे आपल्याला यावरून आपल्याला काही एक्झाम्पल सुद्धा असतात. तर आता बघा, आपण काही एक्झाम्पल या व्हिडिओमध्ये घेऊया आणि बाकीचे जी काही एक्झाम्पल आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तर बघा, इथं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे. 1 किलोग्रॅमचे मूल्य 80 रुपये आहे, तर 600 ग्रॅमचे मूल्य किती असेल? आता बघा, इथं आपल्याला 1 किलोग्रॅमचं मूल्य सांगितले, म्हणजे एका किलोग्रॅमची किंमत 80 रुपये आहे, तर 600 ग्रॅमचे मूल्य आपल्याला विचारले, म्हणजे इथं आपल्याला ग्रॅम मध्ये विचारले. बघा आता 1 किलोग्रॅमची किंमत किती आहे? 1 किलोग्रॅमची किंमत 80 रुपये आहे, बरोबर, 80 रुपये आहे. तर आता जेव्हा तुम्हाला ग्रॅम मध्ये असं विचारलं जातं, 600 ग्रॅम विचारले, जेव्हा ग्रॅम मध्ये तुम्हाला विचारतात तेव्हा काय करायचं, कट करा काय, जेव्हा तुम्हाला ग्रॅम मध्ये विचारतात तेव्हा काय करायचं, अगोदर 100 ग्रॅमची किंमत काढून घ्यायची. आणि जेव्हा आपण 100 ग्रॅमची किंमत काढतो तेव्हा या 80 ला फक्त 10 ने भाग द्यायचा असतो. 10 एके 10, 10 88 आणि 100 ग्रॅमची किंमत 8 रुपये आली. किती रुपये आली? 8 रुपये आली. जेव्हा तुम्हाला 100 ग्रॅम काढायचं असतं, बघा दुसरी ट्रिक काय आहे बघा, जेव्हा तुम्हाला 100 ग्रॅम काढायचं असतं तेव्हा इथं जी संख्या असते फक्त शेवटची संख्या सोडून इथं पॉइंट द्यायचा, शेवटची संख्या सोडायची, इथं पॉइंट द्यायचा, इकडे जे उरलेली संख्या असते ते आपलं 100 ग्रॅम असतं, म्हणजे 8 रुपयाचं उत्तर येणार आहे. आता काय करायचंय, 600 ग्रॅम विचारले ना आपल्याला, तर फक्त या 8चा गुणाकार 600 करायचा, 8 सख्ख 48, हे आपलं उत्तर आलेलं आहे 48 रुपये. म्हणजे 600 ग्रॅमची किंमत असणार आहे 48 रुपये. तर हेच आपलं उत्तर असणार आहे. तर बघा, तुम्हाला जर हे नसेल समजलं तर सेम आपण या प्रकारचं आणखी एक एक्झाम्पल बघूया. तर बघा, आता आपण सेम त्या प्रकारचं एक्झाम्पल घेतलेलं आहे. 1 किलोग्रॅमचे मूल्य 90 रुपये आहे, तर 800 ग्रॅमचे मूल्य किती असेल? बघा आता 1 किलोचे मूल्य किती आहे? 1 किलोग्रॅमचे मूल्य आहे 90 रुपये. तर तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे अगोदर आपण 100 ग्रॅमचं मूल्य काढायचं, बरोबर? तर 100 ग्रॅमचं काढायचं असं तुम्हाला काय सांगितलं होतं, या 90ला 10 ने काय करायचं, भाग द्यायचा असतो. 10 एके 10, 10 नव्वे 90. किंवा तुम्हाला मी दुसरी ट्रिक सांगितली होती की या शेवटच्या संख्येच्या अगोदर फक्त पॉइंट घ्यायचा आणि जी संख्या उरते ते असतं आपलं 100 ग्रॅम. म्हणजे 100 ग्रॅमची किंमत 9 रुपये आलेली आहे. आता याच 9 ला गुणिले हे 8 करायचं फक्त, म्हणजेच 9 8 72 रुपये. म्हणजेच काय की 800 ग्रॅमचे मूल्य 72 रुपये असणार आहे.
तर अशा प्रकारे आपण याचे आन्सर काढलेलं आहे. आता आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. तर बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. 1 किलो काजूची किंमत 800 रुपये आहे, तर 500 रुपये मध्ये किती ग्रॅम काजू येतील? तर बघा, याचं उत्तर आपण ट्रिकने काढणार आहोत मित्रांनो. एकदम सोप्या प्रकारे आपण याचा आन्सर काढणार आहोत. तर बघा, आता एका किलो काजूची किंमत म्हणजे 1 किलो काजूची किंमत 800 रुपये आहे, बरोबर? 800 रुपये आहे. आता 1 किलो म्हणजेच किती ग्रॅम? तर 1 किलो म्हणजेच 1000 ग्रॅम असणार आहे. 1000 ग्रॅम असणार आहे. तर आपल्याला काय विचारलंय की 500 रुपये मध्ये किती ग्रॅम काजू येतील? प्रश्नचिन्ह. फक्त यांचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा, आता हे 800 आहे. समजा याची इथं आपण एक्स मानू, 500 रुपये मध्ये एक्स ग्रॅम काजू येतील. ओके, तर इथं आपण 800 एक्स लिहूया. तिरकस गुणाकार करतोय आपण याचा, बरोबर? याचा जर आपण गुणाकार केला तर 5 एके 5 आणि जे सगळे शून्य जे आहेत 1 2 3 4 5, ते इथं 5 0 आपण लिहिले. म्हणजे 500 गुणिले 1000 जर आपण केलं तर 5 लाख झाले, बरोबर? आता काय करायचं आहे, याचा इकडं आपल्याला रूपांतर इकडं आपल्याला भागाकारामध्ये करायचं आहे. बघा, 1 2 3 4 5 छेदामध्ये 800. आता आपण 0 0 कट करू. 0 cut 0 cut 0 cut 0 cut. आता या 8 ने आपण या 5000 ला भाग द्यायचं. 8 एके 8, त्यानंतर इथं 8 सख्ख 48, बरोबर? इथं 2 उरले, इथं पुन्हा 20 राहिले. 8 दोन्ही 16, इथे पुन्हा 4 राहिले आणि 8 45, म्हणजेच 625 ग्रॅम हे याचं उत्तर येणार आहे. 625 ग्रॅम असे याचं उत्तर येणार आहे. म्हणजेच 500 रुपये मध्ये 625 ग्रॅम काजू येतील. तर अशा प्रकारे आपण ट्रिक्सने याचं आन्सर काढलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपण आणखीन एक एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. 600 रुपये मध्ये 1 किलोग्राम बदाम येतात, तर 200 रुपये मध्ये किती ग्रॅम बदाम येतील? तर हे आपल्याला काढायचंय. तर बघा, अगोदर आपल्याला काय करायचंय, तर या 600 रुपये मध्ये किती येतात बदाम? 1 किलोग्राम म्हणजेच किती झाले? 1000 ग्रॅम झाले, बरोबर? 1000 ग्रॅम झाले. तर 200 मध्ये किती येतील बदाम? तर ते आपण एक्स मानू, बरोबर? यांचा आता आपण तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा, आता इथं 600 एक्स आपण घेऊया, बरोबर? बे एके बे, 1 2 3 4 आणि 5, तेवढे झिरो आपण तिथं मांडले. बघा, हे आपण ट्रिक्सने करतोय आपण, त्यामुळे एकदम सोपं आहे. आता फक्त या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे.
2 लाख आहे इथं, छेदामध्ये आहे 600. आता आपण या संख्येला भाग देऊया. बघा हे 2 झिरो गेले, हे 2 झिरो गेले. आता 6 ने या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. बघा 6 एके 6, साइन त्रिक 18, इथं पुन्हा 2 राहिले, पुन्हा साइन त्रिक 18, पुन्हा 2 राहिले, पुन्हा साइन त्रिक 18. बरोबर. आता इथं पॉइंट द्यायचा आहे आपल्याला, इथं आपल्याला पॉइंट द्यावा लागेल आणि या संख्येला पुढे पुढे असाच भाग भाग जाणार आहे. साइन त्रिक 18, साइन त्रिक 18, तर याचं उत्तर असंच 3 3 3 येत राहणार आहे. तर बघा याचं उत्तर येणार आहे 333.33 ग्रॅम. तर एवढे याचे आन्सर येणार आहे. तर अशा प्रकारे बघा एकदम सोपं आहे मित्रांनो. जर तुम्ही ट्रिक्सने याचा आन्सर काढलं तर एकदम सोपं आहे. तर बघा तुम्हाला सगळी बेसिक माहिती मी सांगितलेली आहे अगोदर, ती सर्व तुम्ही बेसिक माहिती अगोदर बघा आणि त्याप्रमाणे ही एक्झाम्पल तुम्ही सोडवा. तर अशा प्रकारे बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.